तूर बाजारभावाची सर्वात मोठी अपडेट सध्या येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासह देशातील तूर उत्पादक शेतकऱ्यांचं लक्ष फक्त आता एका प्रश्नावर केंद्रित झालं आहे आणि ते म्हणजे तुरीचे भाव वाढणार की घसरणार? तुरीला प्रति क्विंटल 9000 रुपये किंवा त्याहून देखील अधिक भाव मिळणार का? आणि सध्या तूर विकायची की अजूनही काही काळ साठवून ठेवायची? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी शेतकरी वर्गामध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर तज्ज्ञांनी नक्की काय सल्ला दिलाय जाणून घेऊयात आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आजच्या महत्वपूर्ण तूर पीक विषयक व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सध्या तुरीच्या बाजारभावामध्ये दिसणारी तेजी ही केवळ स्थानिक कारणामुळे नसून त्यामागे जागतिक घडामोडींचा देखील मोठा वाटा आहे. विदेशातील प्रमुख तूर उत्पादक देशांमध्ये यंदा तीव्र दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः मलावी, टांझानिया, मोझांबिक आणि म्यानमार या देशांमधील तुरीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलं आहे. या देशांमधून भारतात मोठ्या प्रमाणात तूर आयात होत असते. मात्र यंदा उत्पादन घटल्याने आयात लक्षणीयरित्या कमी झाली आहे आणि याचा थेट फायदा भारतीय बाजाराला होत असून स्थानिक तुरीला उच्च स्थान आणि चांगला भाव मिळायला लागला आहे. आयात कमी होण्यासोबतच आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बाजारातील जुना तूर साठा जवळपास संपतच आला आहे. मागील हंगामातील तूर मोठ्या प्रमाणात वापरात गेल्याने सध्या बाजारात उपलब्ध साठा अत्यंत मर्यादित आहे आणि याचा परिणाम म्हणजे व्यापारी, डाळ मिल्स आणि प्रक्रिया उद्योगांकडून नवीन तुरीसाठी मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे. मागणी जास्त आणि पुरवठा कमी असल्यामुळे बाजारभावात सातत्याने वाढ होत असल्याचे चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याच परिस्थितीमुळे आधी जे अंदाज वर्तवले जात होते त्यापेक्षा देखील तुरीचे भाव अधिक वेगाने वाढले आहेत. काही महिन्यांपूर्वी तज्ज्ञांचं म्हणणं होतं की जानेवारी पर्यंतच तुरीचे भाव 8000 रुपयांच्या आसपास पोहोचतील. मात्र प्रत्यक्षात फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात तुरीचे भाव 8000 रुपयांच्या पुढे गेलेले आहेत. हे संकेत दर्शवतात की बाजारातील भाव सध्या शेतकऱ्यांच्याच बाजूने अनुकूल आहेत. तज्ज्ञांच्या मते 2026 हे वर्ष कमोडिटी मार्केटसाठी विशेषतः तुरीसाठी अतिशय फायदेशीर ठरण्याची दाट शक्यता आहे. विविध अभ्यासक आणि सर्वेक्षणानुसार यंदा तुरीचे एकूण उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी आहे, तर दुसरीकडे मागणी सातत्याने वाढत आहे. आयात मर्यादित असणं, जुना साठा कमी असणं आणि देशांतर्गत व्यापार वाढणं हा सर्व कारणामुळे येत्या काळात तुरीच्या भावामध्ये आणखी तेजी येऊ शकते. आणि त्यामुळेच तज्ज्ञांचा असा अंदाज आहे की मार्च महिन्यात तुरीचे भाव 9200 ते 9300 रुपयापर्यंत पोहोचू शकतात. मात्र भाव वाढीच्या अपेक्षेत संपूर्ण तूर साठवून ठेवणं शहाणपणाचं अगदीच ठरणार नाही, असेही तज्ज्ञ स्पष्टपणे सांगतात. कारण बाजारभाव कधी वाढतात तर कधी अचानक घसरतात देखील. तसेच सरकारी धोरणे, हमीभाव जाहीर होणं किंवा आयात निर्यात संबंधित निर्णय यांचा बाजारावर तात्काळ परिणाम होऊ शकतो. त्यामुळे जोखीम टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने विक्री करण्याचा सल्ला तज्ज्ञांनी दिला आहे.
तज्ज्ञांच्या मते सध्या उपलब्ध तुरीपैकी साधारण 20 ते 40% तूर विक्री करणं योग्य ठरेल आणि उरलेली तूर भाववाढीच्या पुढील टप्प्यासाठी साठवून ठेवावी. अशा पद्धतीने विक्री केल्यास भाव घसरले किंवा सरकारने नवीन नियम लागू केले तरी देखील शेतकऱ्यांचे नुकसान टळू शकते. आणि जर भाव अपेक्षेप्रमाणे वाढले तर उरलेल्या तुरीतून शेतकऱ्यांना मोठा फायदा आणि 100% नफा मिळण्याची संधी उपलब्ध होईल. एकंदरीत काय तर एकंदरीत पाहता सध्या तूर बाजारात शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी निर्माण झाली आहे. योग्य माहिती आणि योग्य वेळी घेतलेला निर्णय शेतकऱ्यांचे आर्थिक गणित पूर्णपणे बदलू शकतो. त्यामुळे घाई न करता बाजारातील घडामोडींवर लक्ष ठेवत तज्ज्ञांच्याच सल्ल्याने निर्णय घेणं हेच आजच्या घडीला शेतकऱ्यांसाठी सर्वात फायदेशीर ठरणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, यावर आपलं काय मत आहे? तुरीचे भाव वाढतील का? सध्या तुमच्या मार्केटमध्ये तुरीला किती भाव मिळतोय? कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच असेच नवनवीन आणि महत्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.